और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
एक गुन्हेगारांची टोळी चौकात उभं राहून वाढदिवसाचा केक कापत असताना मोटरसायकलवरून जाणाऱ्या दोन जणांनी साईड मागितल्याचा राग मनात धरून शौचालयावर झोपलेल्या पाच जणांवर सशस्त्र हल्ला करण्यात आलाय. विशेष म्हणजे त्या टोळक्याने एकाला दुसऱ्या मजल्यावरून खाली फेकून दिलाय. उल्हासनगर कॅम्प एक मधील वाल्मिकीनगर पाण्याच्या टाकीजवळ सार्वजनिक शौचालय आहे. या शौचालयाच्या वर गुड्डू जगताप, संतोष सायना, अक्षय चव्हाण, कृष्णा झंपले आणि करण हे झोपले होते. त्यावेळी तिथे पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून सकाळच्या सुमारास विनू मदने, बंटी बागडे, साजिद शेख, प्रथमेश मोरे आदींनी सशस्त्र हल्ला केला. शौचालयाचा लाकडी दरवाजा तोडून हल्लेखोर आत शिरले. तुम्ही इथले भाई झाले आहात का? रात्री आम्हाला शिवीगाळ का केली असं म्हणून आरोपी बंटी याने त्याच्या हातातील कोयता उलट्या बाजूने गुड्डू याच्या डोक्यात, पाठीवर, दोन्ही पायांवर मारून दुखापत केली. त्यावेळी गुड्डूचा मित्र संतोष सायना हा सोडवण्यासाठी मध्ये आला असता आरोपी विनू मदने याने कोयत्याने संतोष सायना यांच्या डोक्यावर, कपाळावर वार केले. आरोपी बंटी याने त्याच्या हातातील कोयत्याने संतोष सायना याचे उजव्या हाताच्या दंडावर मारून दुखापत केली. आरोपी बंटी व विनू मदने यांनी फिर्यादीचे मित्र अक्षय चव्हाण यास मारहाण करत असताना अक्षय हा त्याचा जीव वाचवण्यासाठी खाली जात असताना आरोपी बंटी बागडे व विनू मदने याने त्यास मारत धक्का देऊन शौचालयाच्या दुसऱ्या माळ्यावरून खाली ढकलून दिलं. ते बाजूस असलेल्या सरकारी हॉस्पिटलच्या पहिल्या माळ्याच्या पत्र्यावर पडून पत्रा तुटून खाली पडले. अक्षयच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, डाव्या बाजूस कमरेवर मुकामार लागलाय. आरोपी विनू मदने, बंटी बागडे व त्यांचे साथीदार यांनी तिथून जाताना शौचालयाच्या समोर पार्क केलेल्या वाहनांची तोडफोड करत नुकसान केलंय. गंभीर जखमी असलेले संतोष सायना आणि अक्षय चव्हाण हे मध्यवर्ती रुग्णालयात उपचार घेत आहेत.
संतोष बाबू सायना मेरा नाम है. परसों की शाम को आठ बजे आठ बजे आठ साढ़े आठ के आसपास में गुड्डू को मैं काम पे से लेने गया. गुड्डू को काम पे से लेने गया तो उधर पे विनू बंदे, बंटी बागड़े, प्रथमेश, इन लोग सब लोग बना रहे थे बर्थडे बर्थडे बना रहे थे. उधर गाड़ी गाड़ी उधर से मैं ही लेके आ रहा था तो लोग गाली गलौज करने लगे गाली गलौज करने लगे. उसके बाद में वहाँ से हम लोग बोले क्यों गाली दे रही है वो करके, क्या है बातचीत करके तो हम लोग वहाँ से निकल गए. वहाँ से निकले, फिर ऊपर हम लोग जाने के बाद में तो बंटी भगड़े की माँ, उन लोग सब लोग आए, क्या हुआ क्या नहीं। उन लोग बोला जो हुआ सब खत्म करो। मैं ठीक है आंटी, आप आ गए ना, आप बोल दिए सब खत्म, ठीक है। उसके बाद में रात में हम लोग वहाँ पे थे, ऊपर सोए थे। तो हमको कैटर्स के काम के लिए मैं गुड्डू को लेके जाने वाला था अपने साथ में, सात साढ़े सात बजे कैटर्स के काम के लिए गुड्डू को लेके जाने वाला था साथ में। उतने में लोग सब लोग आ गए सुबह सुबह और मैं सोया था, मेरे को कुछ पता नहीं था। गुड्डू मेरे को उठा रहा कि कोई आए बाहर लोग मारने के लिए वो, तो लोग जब तक दरवाज़ा तोड़ दिए ऊपर का ऊपर का दरवाज़ा तोड़े तो मैंने उसमें देखा विनू मदने को देखा, उसके हाथ में तलवार, बंटी बागड़े के हाथ में कोयता, प्रथमेश मोरे के हाथ में डंडा और अमित वर्मा और उस उसने चॉपर लिया था। उन लोग ने सब लोग ने मेरे पे अटैक किया, गुड्डू पे अटैक किया और अक्षय को तो डायरेक्ट तीसरे माले के नीचे फेंक दिया। वहाँ से मैं अपनी जान बचा के कैसे कैसे भागा। पहला स्टेप मेरे पे उसने किया विनू मदने, दूसरा स्टेप किया है बंटी भागड़े ने, बंटिया ने, तीसरा स्टेप साथ में सब फिर के मारने लगे। तीसरा स्टेप किया है उसने प्रथमेश मोरे, प्रथमेश मोरे ने स्टेप किया तीसरा, जख्म पे मेरे मारते गए डंडा डंडा प्रथमेश मोरे ने। फिर वहाँ से मैं कैसे कैसे अपनी जान बचा के भागा। उसके बाद मेरे को कुछ याद नहीं मैं अपने घर पे कैसे था।
ये घटना कितने बजे की और कहाँ पे घटी है?
ये घटना ऊपर एम I D C टंकी है, ऊपर बाथरूम के ऊपर घटी है ये घटना, रात में नहीं घटी है ये घटना, कल सुबह मेरे पे स्टेप हुआ है, सुबह साढ़े पाँच छः बजे के आसपास में ये स्टेप हुआ है मेरे पे।
कितने बजे रात?
बर्थडे किसका करे थे?
बर्थडे वही नहीं मालूम किसका बर्थडे बना, उतना मेरे को नहीं मालूम किसका, कोई तो बर्थडे, किसी का तो बर्थडे था उधर, किसका तो बर्थडे बना था।
अक्षय चौहान किधर एडमिट है और और क्या क्या नुकसान किया है?
अक्षय चौहान क्रिटिकल केयर में एडमिट है, उसको तीसरे माले से नीचे फेंक दिया गया है और मेरी गाड़ी फोड़ी गई है, नई गाड़ी थी, गाड़ी को पूरा डैमेज करके पूरा पुंडी इंडी फोड़ के पूरा टाकी की पूरा फोड़ के चले गए।
माझं नाव अक्षय शंकर चव्हाण. मी बाथरूमवर झोपलो होतो. मधार रात्रीला येऊन बब्बू आणि मोंटे येऊन आम्हाला डायरेक्ट हाण मारायला लागला. त्यानंतर अजून त्यांनी पोरं बदलले, आम्हाला ढकलून दिलं तिथून खाली. त्यानंतर माझा गुड्ड्या दोस्त अजून होता आणि एक ह्यो अंडा नावाचा पोरगा, त्याच्यावर पण कोयत्याने धारदार कोयत्याने मी सोडवायला गेलो तर मला वरतून खाली फेकून दिले संडाशी.
कुठे कुठे लागलं तुला?
मला फक्त इथं कमराला लागलंय, एक बोटाला लागलंय, हे आणि डोक्याला लागलंय जरासं माझ्या.
कोण कोण होतं तिथं मारामारी?
बब्बू होता, मोंट्या होता, हे हो काय त्याचं नाव बंट्या होता, त्यासोबत अनेक मित्र होते त्याचे. मी त्यांना ओळखत नाही, मी दोनच जणांना ओळखतो.
किती वाजताची घटना आहे आणि कुठे झाली?
ही सहाच्या दरम्यानची घटना आहे साहेब, सकाळच्या.
कुठे झाली ती?
ही संडाशी झाली टाकीवरती. हो, आम्ही झोपलो होतो सर तिथं.
तुम्ही तिथं काय करत होता बाथरूम?
गुड्ड्याची मम्मी मला बोलली होती, गुड्ड्याची मावशी मला बोलली होती तिथं झोप, तो गुड्डा क्योंकि आज एकटाच आहे, तिथं झोप, म्हणून आम्ही दोन तीन मित्र येऊन झोपलो होते तिथे.
हा, मोंटेची अ, ब- हे याची आई, बंट्याची आई येऊन, त्याची मावशी बिवशी येऊन मॅटर सॉल्व्ह करून घेते. ते जाऊ द्या, झालं गेले, सोडून द्या, कशाला मस्ती आपसमध्ये झगडे करतात, ते करतात. मी बोललो, मावशी जाऊ द्या, आम्ही पण कामात धंदेवाले, नाही करणार तो गुड्ड्या. पण तिने अचानक असं करून टाकलं आमचं.
नेमका वाद तुमचा कशावर झाला होता आधी?
माझा वाद कशावर नाही नाही साहेब, त्या गुड्ड्याचा आणि त्याचाच वाद होता. किरकोळ धक्का, गाडी समोर आलता गुड्ड्या, फक्त त्याला बोललेला बाजूला हट, त्याच्यावरून वाद झाला त्यांचा. मग ते नाही, बसले होते साहेब फक्त आम्ही.
कोण बर्थडे केक कापत आहे का तिथं?
या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.